Hi everyone, welcome back my YouTube channel. So तुमच्या सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर इथं पहा, तुम्हाला फक्त दोन डोळे चमकत असतील, पण इथं झालं असं की आमचा कुकी आहे आणि तो खूप काळ असल्यामुळे तो पण अंधारातच येऊन झोपला. पहा, नुसतं एकटक बघतच होता. तर मी तर स्वयंपाकमध्ये पोळी बनवली होती, I mean चपाती, सोबतच बटाट्याची मला टिक्की बनवायची होती आणि मुगाची उसळ बनवली होती. कारण थोडंसं वेगळं काही ना काहीतरी पाहिजेनच, रोज रोज तेच तेच नाही खाऊ वाटत. आणि झालं असं की त्या दिवशी पप्पा आणि भैया हे दोघेही गेवराईमध्ये थांबले होते पावसामुळेच. आणि हे तांदळाचं पीठ आहे, जे तांदळाचं पीठ घालूनच मी बनवणार होते. मग मस्त ताट केलं, भेंडी, मुगाची उसळ. आणि इथं माझे जे ब्लॉग्स आहेत तर ते दोन्ही एकत्र आहे. तर माझा हा जो ब्लॉग आहे तर तो सकाळचा आहे. तर इथं सकाळी मस्त मी उठले होते आणि इथं पहा आमचे दोन्ही कुत्रे घरामध्ये येऊन झोपलेले आहेत, कुकी, टॉमी हे दोघं पण, कारण चिखलामुळे त्यांनासुद्धा बाहेर झोपायला जागा नाही आहे. आणि इथं पहा आमचा कुकी माझ्या तर गोदडीवरच येऊन झोपला होता. त्याला खाली जरी सरकवलं तरी ते वरचीवर येऊनच झोपत होता. आणि आमची मांजर पण माझ्याजवळच येऊन झोपते, एवढी क्यूट आहे ना की विचारच करू नका. आणि इथं पहा कुकी नवीनच झोपला होता, एवढा गोड आहे कुकी पण. खरं सांगते, कुकी म्हणून ना एवढं करमत ना कोणाची टाप होत नाही आमच्या घराकडे यायची, कारण आमचा कुकी ना अहो एवढा डेंजर आहे, जेवढा तुम्हाला मासूम दिसतो त्याच्यापेक्षा तो डेंजर आहे. बाहेर पण चांगलंच आभाळ आलेलं होतं आणि दारापुढे पण चांगलं शेवळं झालं होतं. आणि इथं पहा आमची जी करड आहेत ना ते कसे झोपले होते टोपल्यामध्ये. आणि ही जी पाट आहे ना तर तिचे अर्धे तिचे पाय बाहेर होता आणि बाकी हात तिचे आतमध्ये होते. तर मग सकाळी मस्त फ्रेश वगैरे होऊन आम्ही इथे नाश्ता वगैरे केला. नाश्त्यामध्ये आमचं उरलेलं शिळं तेच होतं आणि आईने थोडीशी वेगळी भाजी बनवली होती आणि पिल्लांजवळ त्यांची आई पण झोपलेली होती. तर इथं पहा आमचा लकीने एक पाय वर करून झोपला होता. तुमचा मांजर किंवा बोके असं झोपतं का? आमचं तर झोपतच असतं. आणि आमची पिल्लू पहा कसं पिशवीमध्ये जाऊन झोपलं होतं कपड्याच्या, ते पण एवढं गोड आहे ना, खरं सांगते. त्याच्यानंतर ना आम्हाला हे <clears throat> घर जे आहे तर इथला सगळा पसारा आवरायचा होता आणि एवढा पसारा झाला होता, उंदरांनी पण भरपूर राडा करून ठेवला होता. आणि उंदरांनी दोन दोन मांजरी असतानाही उंदरांनी आमच्या धान्याच्या गोण्या फोडल्या. घरामध्ये ना एक सोडून चार चार पाच पाच उंदरं निघले. खरं सांगते, एवढा राडा उंदरांनी पार करून ठेवलेला आहे. आणि हे जे राडा आहे तर पूर्ण वर्षांमधून एकदाच निघतो, ते पण दसऱ्या दिवशी तर सगळंच निघतो आणि महालक्ष्मी दिवशीसुद्धा थोडाफार निघतच असतो. पण जसं मी हे काम करत होते ना, मला माझ्या लहानपणीचे काही काही दिवस आठवायला लागले. कारण लहानपणी एवढं तर काही काम नसायचं आणि खरं सांगते लहानपणी फक्त खेळण्यातच दिवस गेलेले आहेत. पण जसं मोठं झालोत ना, एकदमच कामं पडलेले आहेत की विचारच करू नका. तर ते सुद्धा घर माझं साफ करायचं चालूच होतं. पत्रे वगैरे तर मी साफ केले होते आणि हे सुद्धा, कारण इथं पहा आमची मांजर कशी झोपली होती. मस्त पाय एक बाहेर काढून, खूप गोड आहे ती पण आणि लकी पण, हे दोघं पण ना एवढे भारी आहेत ना. आणि आमचा लकी एवढा मोठा होऊन सुद्धा कुठे गेलेला नाही, म्हणजे घर वगैरे सोडून. आणि इथं पहा मी शूजसुद्धा धुवून काढले होते. असं म्हणतात की ज्यावेळेस बोका I mean मांजर जो असतो आपला तो मोठा झाल्यानंतर घर सोडून जातो, पण आमचं तर काही गेला नाही आणि जावं पण नाही. खरं सांगते, तोय म्हणून घरामध्ये एकदम छान वाटतं. तर इथले ना पत्रे वगैरे सगळे साफसफाई करून घेतले. आणि मी जिथं पण काम वगैरे करत असते ना, आमची मांजर ना माझ्याजवळ येऊन बसते म्हणजे बसते. इथं पहा कचऱ्यामध्ये येऊन झोपली, ते पण मला बघायला मी काय काम करते काही नाही, एवढी गोड आहे ना. आणि खरं सांगते ती ना माझ्याजवळ झोपते, बाकी कोणाजवळच जात नाही. आणि इथं आईकडेच भांडे घासायचं काम होतं आणि मी घरातलं सगळे काम वगैरे करून घेत होते. मग काय इथलं हे पत्रे वगैरे साफ करता करता मला माझी फ्रेम जी आहे मी तयार केलेली ती आठवली. ह्याला ह्या फ्रेमला तयार करून तीन चार वर्ष तर झालेले आहेत. आणि सोबतच मला माझ्या ह्या काकांचा फोटो भेटला जो तुम्ही पाहू शकतात. माझ्या ह्या काकांना एक्सपायर होऊन आता वीस ते एकवीस वर्ष तर झालेले आहेत. हे माझे सगळ्यात लहाने काका होते, त्यांची पण एक वेगळी स्टोरी आहे. तर ते आता एक्सपायर होऊन त्यांना झालेले आहेत वीस एकवीस वर्ष. मग काय इथं पटापटा पटापटा मला घर वगैरे आवरून घ्यायचं होतं, कारण होतं आहे असं की हे पावसाचं वातावरण कधी बदलन तर काही सांगता येत नाही. कधी कधी आमच्या इथले लोक म्हणत होते की ढगफुटी वगैरे होणार आहे, पण हो नाही म्हणते, कारण खरं सांगते एवढं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे आणि काय करावं काही समजतही नाही. तर इथं माझं जे काम आहे तर ते चालूच होतं.
जेवढी जागा साफ झाली त्या जागेवर हे धुतलेले चांगले ठेवले चांगले राहिलेले जे सामान आहे तिथं नेऊन लावलं. आणि खरं सांगते दसऱ्या दिवशीच ना सगळ्यात जास्त राडा निघत असतो. इथं पहा आमच्या घरामध्ये उंदरांनी एवढं मोठं छिद्र करून ठेवलेलं आहे आणि आतमध्ये माहिती नाही अजून किती खोल आहे. मग तिथं पण मला सगळं व्यवस्थित करायचं होतं आणि सोबतच हे जे भरण्या वगैरे सगळं पुसून घ्यायच्या होत्या. पहा चांगलंच ऊन पडलेलं आहे. मग दुपारी थोडीशी भूक लागली, शेंगदाण्याची चटणी आणि भाकर खाल्ली आणि त्याच्यानंतर ना हे डब्बे वगैरे सगळंच आता पसारा आवरून घ्यायचा होता, कारण दसरा एक असा मोठा सण आहे, I mean असा मोठा हा सणच आहे, त्याच्यामध्ये ना सगळा पसारा काढायला लागतो. इथं पहा उंदरांनी इथं सुद्धा सगळी जागा आमची जी एकदमच ही केलेली आहे. त्याच्यानंतर ना हे जे घर आहे तर मला हे सुद्धा सारून घ्यायचं होतं. तर त्याच्या आधी इथं पहा किती घाण पाणी निघलेलं आहे, पत्रे वगैरे साफ करून करून. आणि मग आंघोळ वगैरे करायचीच होती. मग इथं आंघोळ वगैरे करून मी रेडी पण झाले, म्हणजे आंघोळ तर केलीच होती. आणि मग रात्रीच्या स्वयंपाकामध्ये हे काही बनवलेलं होतं आणि मग हे घरसुद्धा सारवायचं होतं. तर मग आधी ना सगळा पसारा जो आहे तर तो नीटनाटका लावून घेतला, घर वगैरे झाडून घेतलं आणि तेवढ्यातच ना बाहेर पण थोडंसं वातावरण बदललेलं होतं. त्याच्यामुळे ना घर सारवताना सुद्धा विचार करूनच सारावं लागतं, कारण पावसामध्ये असं होतं की खालूनसुद्धा वल्लं जर घर सारवलं तर खाली पण वल्लं राहील आणि वरतून जो पाऊस पडतो ते सुद्धा वल्लं, मग झोपायला जागा राहत नाही. त्याच्यामुळे कधी पण विचार करूनच घर जे आहे तर ते सारावं लागतं. मग काही ऊन थोडंसं पडलेलं होतं तर मला आधी पटकन घर सारून घेता येईल, कारण ह्या पसाऱ्यामुळे ना घर पण एवढं उखरलं होतं आणि खूप घाणसुद्धा दिसत होतं. जी दुसरी खोली राहिली होती मग त्याच्यातला पसारा साफ करायला घेतला आणि आमची मांजर जी आहे तर ती पेटीवर झोपली होती, तिला उचललं, कारण मला मांजरी एवढ्या आवडतात ना की विचारच करू नका, एवढ्या गोड असतात ना त्या. मग इथं पहा सारवलेलं घर किती सुंदर आणि किती छान दिसत आहे, कारण जिथं हात फिरवतो तिथं लक्ष्मी असते, अशी माझी आई मला सारखं सांगतच असते. तर मग झालं होतं असं की मी मिशोवरून दोन सुंदर छान असे पार्सल मागवले होते, तर मला आता तेच तुमच्यासोबत शेअर करता येईल. आणि खरं सांगते जसं बघितलं म्हणजे जसे मी पाहिले होते ना तसेच मला रिसीव्ह झालेले आहेत, एवढं सुंदर आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी पर्पल कलरची साडी मागवली, ह्याच्या जागी ना मी रेड कलरची ऑर्डर केली होती पण ती कॅन्सल केली आणि मी हा कलर घेतला. एवढा सुंदर आहे ना की विचारच करू नका. त्यासोबत तुम्हाला हे बेल्टसुद्धा बांधायला येतो आणि ह्या साडीला रेडीमेडच मिऱ्या आहेत.
आणि झालं असं की ही साडी ना मला वाटलं होतं की मला येणार नाही, पण एवढी सुंदर आली होती ना, जी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये तर पाहायला भेटेलच. आणि हा तुम्ही जर नवीन असाल ना तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्यासमोर मी असेच नवीन नवीन व्लॉग्स आणत जाईन. तर पुढं साडी पहा एवढी सुंदर आलेली आहे ना, मला बघताच मला ही साडी एवढी साडी जी आहे तर ती मला नऊशे रुपयामध्ये पडलेली आहे. आणि या साडीच्या ब्लाऊजचं जे वर्क आहे ते एकदम सुंदर आहे. तर पुढं ना ही जी साडी नाही जर पूर्ण लुक तुम्ही पाहून घ्या, एवढी पूर्ण भारी साडी आहे ना. आणि खरं सांगते एवढी सुंदर आणि ह्याचं फॅब्रिक जे आहे ते खूप सॉफ्ट आहे. तर तुम्ही ना पुढं माझी साडी ना त्याचा पूर्ण लुक पाहून घ्या. मी Mesho varun हा ब्लॅक कलरचा सुद्धा फ्रॉक मागवलेला आहे, एवढा सुंदर आहे ना, ज्या फुग्याच्या बाह्या आहेत. आणि हा जो मला फ्रॉक जो आहे तर तो मला पाचशे रुपयामध्ये पडलेला आहे, एवढा सुंदर आहे. जर तुम्हाला ह्याची लिंक लागत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि सगळ्यात जास्त प्रश्न पडणारा म्हणजे मेकअप जो आहे तर तो रिमूव्ह कसा करायचा. तर मेकअप पण रिमूव्ह करायचा नाही, एकदम इझी आहे, काही जास्त अवघड नाही आहे. तर तुम्हाला काय फक्त खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे, सोबतच कापसाचा बोळा किंवा एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. तर ह्या कापसाच्या बोळ्यावर मी तेल लावलं आणि माझ्या ज्या होटाची होटाची लिपस्टिक वगैरे सगळी रिमूव्ह करून घेतली आणि सोबतच जे डोळ्याचं माझं आयशॅडो होतं ते सुद्धा रिमूव्ह करून घेतलं. कारण ही नुसतं पाण्याने तर काही निघत नाही आणि काढायला जातो तर आग आगच होत असते, कारण ही काही एवढं घासून निघत नाही. तर ह्याच्यासाठी ना कधी पण खोबऱ्याचं तेलच यूज करायचं. मग पहा एवढा छान असा मेकअप जो आहे तो आपला निघून जातो. आणि ज्यावेळेस सगळा मेकअप निघून जाईल ना तर तुम्ही ह्याला फेसवॉशनी किंवा जी तुमची साबण असते तर त्याच्याने तुम्ही वॉश करू शकता. तर इथं पहा माझा जो मेकअप आहे ना तो पूर्ण निघून गेला. तर थोडासा चेहरा माझा हे झाला होता. त्याच्यानंतर मी छान असा चेहरा धुतला आणि मग पहा धुतल्यानंतर ना सगळं मेकअप.